परिस्थितीवर मात करून ध्येय गाठणाऱ्या कुमारी आयुषी मेश्रामचा सत्कार. परिस्थितीवर मात करत पोलीस दलात भरती झालेली आयुषी मेश्राम हिचा स्थानीय शिवाजी वाड शुक्रवारी भंडारा येथील महाबोधी बुद्ध विहारातील सार्वजनिक वाचनालय आणि विहार कमिटीच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. आयुषी हिची गोंदिया जिल्ह्यात पोलीस विभागात निवड झाली आहे. आयुषी हिने परिस्थितीवर मात करत पदवी परीक्षा उत्तीर्ण करून स्पर्धा परीक्षेत यश मिळवत पोलीस विभागात स्थान मिळवले आहे. या प्रसंगी सत्कार मूर्ती कुमारी आयुषी मेश्राम म्हणाल्या की, माझ्या आई वडिलांनी मला फार काटकसर करून गरिबीत शिकवले. त्यांना त्यासाठी जो त्रास झाला असेल त्याची मला जाणीव आहे. त्यांचे उपकार विसरणे शक्य नाही. मोठं काही करण्याची परिस्थिती नव्हती म्हणून पोलीस होण्यासाठी मार्ग मी निवडला. नवगातांना संदेश देताना सांगेल की मनात जिद्द व चिकाटी असेल आणि ध्येय गाठण्यासाठी कष्ट व परिश्रमाची साथ असेल तर आपण आपल्या ध्येयपूर्ती करू शकतो.